सद्गुरुनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, आज आपण आध्यात्मिक विषयी चर्चा करणार आहोत. तर आपण प्रथमतः प्रथम अध्यायापासून म्हणजेच आपल्या जन्मापासूनचं कर्मकांडापासून जे काय गोष्टी घडत असतात, या आध्यात्मिक म्हणजे नेमकी काय ह्या जे विषय आपण जाणून घेणार आहोत. अध्यात्म हे म्हणजे शरीराची ओळख, आपल्या शरीराची ओळख म्हणजेच अध्यात्म होय. अध्यात्म ही आपल्या जन्मापासूनची कहाणी आहे आणि ही कहाणी कशी आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. अतिशय स्पष्ट अशा भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सद्गुरूंनी जे काही मला अवगत करून दिलेलं ज्ञान आहे त्या अवगत झालेल्या ज्ञानापासूनच ह्या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम हे सद्गुरू करत असतात. याच्यामध्ये आमचा काडी मात्राचा काहीही संबंध नसतो. जे जे काही या पृथ्वीतलावरती आपल्याबरोबर होत असते, या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हे सर्व सद्गुरूंच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी होत असतात. आपण याला कोणतेही अपवाद नाही किंवा याच्यात कोणत्याही काडी मात्राचा आपला काही एक संबंध नसतो. आपला जन्म मुळातच सद्गुरूच्या इच्छेनुसार कोणत्या भागात कोणत्या क्षेत्रात व्हायला पाहिजे त्यानुसार ते त्यांनी दिलेले कार्य हे कार्य जोपर्यंत आपल्या हातून होत नाही तोपर्यंत आपला जन्ममरणाचा फेरा हा चुकत राहतो. जन्ममरणाचा नेमका फेरा काय आहे आणि आपला जन्म कसा होतो याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्या जन्माच्या अगोदरपासून आपल्या धर्तीवरती आपले आईवडील हे असतात. हे माता-पिता म्हणजेच एक देवता आहे, ज्या देवतेपासून आपला जन्म होतो. हीच देवता आपल्याला जे काही शिक्षण ग्रहण देते ही तेच आपल्याला पुढं आपल्या जन्माचं सार्थक करण्याकरता ठरलं जातं. याचं मूळ उद्देश, आपला जन्माचा उद्देश हा सद्गुरू ठरवत असतात आणि सद्गुरूच्या इच्छानुसारच आई वडील आपल्याला शिक्षण देत असतात. आता पहा, आपला जन्म ज्यावेळेस होतो त्यावेळेस आई वडिलांच्या विचारानुसार, वडिलांच्या विचारानुसार ह्या गोष्टी आपल्या आईच्या उदरामध्ये वीर्याच्या स्वरूपामध्ये आपण स्थापित होतो आणि तेथे आपली समाधी अवस्था होते. या समाधी अवस्थेमध्ये आपले 9 अवतार या ह्याच्यामध्ये होत असतात आणि हे 9 अवतार जसं हे 9 अवतार अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. अनेक अवतारामधून आपल्याला तेथे शिक्षण परमेश्वर आपल्याला देत असतो. आईवडिलांचे जे काही इच्छा भाव प्रकट होत असतात हे त्या गर्भामध्ये तसेच्या तसे उमटत असतात. आईवडिलांचा जो भाव असतो तोच त्या गर्भामध्ये वाढत असतो आणि समाधी अवस्थेमध्ये हे सर्व ग्रहण करत असतो. त्यामुळे आई वडील म्हणजे जे गुरु माता पिता देव असतात, त्या देवांनी जे जे कार्य केलेलं असतं ते कार्य तसंच्या तसं त्या गर्भ अवस्थेमध्ये धारण करणारं ते पिंड. हा पिंड लाल रंगाचा असून त्याच्यामध्ये काळा ठिपका असतो. म्हणजे आपला अंश हा सूर्यापासून निर्माण झालेला आहे. आपला अंश हा सूर्यापासून निर्माण झालेला आहे. अगदी सूर्यावरती जसे लाल रंग आहे, लाल रंगाचा गोळा व त्याच्यामध्ये काळा ठिपका आहे, अगदी त्याचप्रमाणे मानवी पिंड हा स्त्रीच्या उदरामध्ये जन्म घेत असतो. आणि याच्यावरती माता पिता हे देव जे आहेत, या देवांनी जे जे काय संस्कार या पिंडावरती केले जातात तसेच्या तसे ते पिंडाच्या स्वरूपामध्ये हा पिंड वाढत असतो आणि सर्व शिक्षा ग्रहण करत असतो. त्याला कोणतीही या भागामध्ये कोणताही काय बोललं जातं किंवा कशाला काय म्हटलं जातं याच्याबद्दल निसर्गाच्या असणाऱ्या या वस्तूंबद्दल कोणतीही माहिती त्या पिंडाला नसते. फक्त आईवडिलांच्या ज्या भावामधनं निर्माण झालेल्या संवेदना ह्या त्या मुलाला मिळत असतात व त्याप्रमाणे ते मूल वाढू लागते व ते समाधी अवस्था त्याची पूर्ण होत असते. ज्यावेळेस ते समाधी अवस्थेतून बाहेर पडते आणि निसर्गाच्या कुशीमध्ये जन्म घेते त्यावेळेस टाई टाई करून ते रडत असते. त्याला ते समजत नसतं की आपण ज्या अवस्थेत होतो त्या अवस्थेतच आपण इथं हा भव्य प्रकाश आणि ते बघून तो अतिशय भयभीत होतो आणि त्याला काही समजत नाही की आपण कुठे आलो आहोत आणि ते रडू लागते. आणि मग त्याची माय, त्याची आई त्याला त्याच्याकडे आकर्षित करते व त्याला नवीन आपल्याकडून ज्ञान द्यायला सुरुवात करते. जसे जसे ते ज्ञान घेत असते, स्तनातून दूध पिण्याकरिता त्याचा तो ओढ त्याला माता लावते आणि त्या ओढीतून ते त्याचं पालनपोषणाचं कार्य चालू होते. जसजसं त्याचं पालनपोषणाचं कार्य चालू राहतं तसतसं ते अनेक मातेच्या भावावरनं अनेक गोष्टी हळूहळू शिकू लागते. ज्याप्रमाणे माता त्याला शिकवली जाते त्याचप्रमाणे त्या मुलामध्ये परिवर्तन व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू ते मूल जसे जसे मोठे होत जाते तसतसे त्याला कोणतेही भाव किंवा म्हणजे त्याला काहीही समजत नसते. एखादा साप जरी आला तरी तो साप हातात घेऊन त्याचा म्हणजे त्याला आपल्याभोवती लपेटू शकतो, अशी अवस्था असते. माती दिसली तर खात असतो. काही असलं तरी तो आपल्या विष्ठासुद्धा खाऊ शकतो. अशा त्याच्यात कोणताही त्याला भेदभाव किंवा कोणतेही त्याला विकार किंवा ह्याला पैसे म्हणतात, याला हे आपलं घर आहे किंवा अशा कोणत्याही वस्तू तो आपलं म्हणू शकत नाही, कारण त्याला काहीही माहिती नसतं. हे विकार घालणारे आपले मातापिता, हे माझं आहे, हे तुझं आहे, हे सर्व तुझंच आहे, हे वस्तू तुझी आहे, ह्या भावाला ज्यावेळेस त्या मुलाला शिकवलं जातात हळूहळू तो त्याच्याकडे आकर्षित जातो. ज्या पद्धतीने त्याला सवयी आईवडिलांकडनं लावल्या जातात तीच अगदी त्याच पद्धतीने हे सवयी ग्रहण करत असते. त्यामुळे मातापिता हे जरी देव जरी असले तर देवांनी कोणतं वळण मुलांना लावावं हे त्या देवांनीच ठरवावं. त्यामुळे देवाच्या या दरबारामध्ये देव तुम्हीच आहात आणि तुम्ही त्या मुलाला कोणत्या पद्धतीचं शिक्षण देऊ शकता हेच आपल्या आपल्या ह्याच्यावरती अवलंबून आहे, विचारांवरती अवलंबून आहे. तर तुम्ही वेळोवेळी जे काही गोष्टी पाहत असता, करत असता आणि ज्या पद्धतीने तुम्ही भाव ठेवत असता त्याच पद्धतीने अगदी ते मूल जसंच्या तसं ग्रहण करत असतं. त्यामुळं मंडळींनो, आपण ध्यानात ठेवा की आपल्या मुलाला कशा पद्धतीने त्याला शिक्षण द्यावे, कसं त्याला नटवावं हे पूर्णपणे आपल्या हातात असतं आणि त्या ज्या पद्धतीने नटवायचं त्याच पद्धतीने त्याला नटवायला पाहिजे. तर वेडेवाकडे पद्धतीने आपण जर नटवायला सुरुवात केली तर ते मूल नंतर जाऊन आपल्यालाच त्रासदायक ठरते, हे एवढं निश्चितच आहे. या धर्तीवरती त्याला कोणत्याही प्रकारचे हे या झाडाचं नाव किंवा त्याला कळत नसतं काही आणि कळतिकीचा भाव ज्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये बीज रोवत असता तर ते बीज चांगल्या पद्धतीने रोवलं गेलं पाहिजे, हेच या माध्यमातून मला सांगायचं आहे.
की हे अध्यात्म कसं आहे. त्या अध्यात्मामध्ये जे काही गोष्ट आहे ही तुमच्याबाबतच आहे आणि तुमची ओळखच करून देण्यासाठी या अध्यात्माची निर्मिती झालेली आहे. अध्यात्म मुळात हे शरीराची ओळख असून शरीर कशा पद्धतीने कार्य करतं याबद्दलच पूर्ण माहिती या अध्यात्म माध्यमातून देण्यात आलेली आहे. शरीराचे शिक्षण घेण्यासाठी यापूर्वी अनेक मंदिरं निर्माण झाली, अनेक मठ निर्माण झाले. या मठांमधून किंवा मंदिरांमधून हे शिक्षण दिलं जायचं की या शरीरामध्ये आपली यंत्रणा कशी चालते, कशा पद्धतीने चालते याच्याविषयीच माहिती देत असत. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आईवडिलांना मुलांना द्यायला वेळ नसतो, नोकरीच्या कारणास्तव इकडे तिकडे भटकत राहतात आणि अशा मुलांना कोणत्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं आणि कशामध्ये ते राहून कशा पद्धतीने व त्यांची वाढ होती, त्यामुळे त्यांच्या संस्काराच्या अभावामुळे देशामध्ये चाललेली ही विसंगती आध्यात्मिक दृष्टीनं फार धोक्याची आहे. आणि हे जोपर्यंत मनुष्य जन्माला आल्यानंतरही अध्यात्माची गोडी लागत नाही, तर ही गोडी कशा पद्धतीने लागली गेली पाहिजे आणि आपल्या शरीराची कशी ओळख करून घ्यावी हे अध्यात्मामध्ये आल्याशिवाय आपल्याला समजत नाही. अध्यात्म मुळात हे शरीराची ओळख आहे. हे इथं कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा किंवा असे कोणतेही भेद यामध्ये नाही आहेत. पूर्णपणे निर्गुण असलेला हा संसारिक आणि पूर्णपणे शरीराची ओळख करून देणारा हा भव्य असा हा आध्यात्मिक मार्ग अतिशय श्रेष्ठ असून या ह्याच्यामध्ये जोपर्यंत मनुष्य पडत नाही तोपर्यंत तो कदापिही सुखी होऊ शकत नाही. रामायण, महाभारत, गीता या प्रकारचे जे काही ग्रंथ आहेत, हे ग्रंथ तुम्हाला कहाणी स्वरूपामध्ये असून ही पूर्णपणे तुम्हाला शरीराची संपूर्ण ओळख करून देतात. या ठिकाणी श्रीकृष्ण, गांधारी, भीष्म हे जे काय पात्र आहेत, ही सर्व पात्र कोण आहेत, ती कशी आहेत याची संपूर्ण ओळख ही आपल्या शरीरावरतीच आहे आणि जे बाहेर आहे तेच शरीरामध्ये जसंच्या तसं आहे. तरी मला मित्र मंडळींनो, आज आपण या विषयावरती चर्चा करण्याचा असा योग आला, कारण का की आज आपण सगळं पाहतो निसर्गामध्ये जे जे वस्तू आपल्याला दिसत असतात, जे जे वस्तू आपण पाहून आश्चर्यचकित होतो की हे निर्माण कोणी केलं असावं, तर हे सर्व निर्माण मनुष्यानेच निर्माण केलेलं आहे. आणि जे जे काय तुम्हाला दिसत आहे तसंच्या तसं अगदी सूर्यापासून तर चंद्रापर्यंत, तर पाण्यापासून जमिनीपर्यंत सगळा जसाच्या तसा निसर्ग हा आपल्यामध्ये तसाचा तसा ठसलेला आहे आणि हे शरीर पूर्णपणे हा निसर्गच आहे आणि या निसर्गामध्ये सर्व सिद्धांत दडवलेले आहेत आणि हे दडवलेल्या सिद्धांताला पाहण्यासाठी सर्व शक्तिमान हा मनुष्य आहे. या प्राणीमात्रांच्या जगतामध्ये, ह्या सृष्टीच्या संपूर्ण सृष्टीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये तर मनुष्य एवढा शक्तिशाली प्राणी कोणताच नाही आहे. मनुष्य हाच देव असल्याकारणानं या सृष्टीवरती जे जे कार्य घडत असतं हे मनुष्याच्या हातूनच घडत असतं. याला हा कोणताही शक्ती कार्य त्याच्यावर करत नाही. आपण बघतो, सर्व समजतो, परंतु त्याची गणना आपल्याला करता येत नाही. ज्याप्रमाणे पृथ्वीला चंद्राची साथ आहे, तसेच मनुष्याला त्याच्या मनाची साथ आहे. मन हे मनुष्याचे साथी असून अनेक जन्मापासून ते या देहाबरोबर आहे आणि या देहाची तशी न जशीच्या तशी ओळख या देहामध्ये अनंत कालापासून, अनंत ज्यापासून हे ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे त्या कालापासून त्याच्याकडे तशीच्या तशी वृत्ती त्या देहामध्ये दडलेली आहे. त्या दडलेल्या वृत्तीला आपण पाहण्याकरता आणि त्याची ओळख करून घेण्यासाठीच अध्यात्म आहे. आणि अध्यात्मामध्ये जो मनुष्य एकरूप होतो, अनेक तत्वांचा अभ्यासक आणि अनेक संशोधन हे सर्व अगोदरपासून या धर्तीवरती आहे. आपण मुळात या कोणत्याही तत्वाचा अभ्यास न करता, आपण त्या गूढ विद्येला धारण न करता आपण पूर्णपणे म्हणजे नाकर्तेपणाचा हा भाग आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण मनुष्य कोणत्याही गोष्टीची ओळख न करून घेता समोरच्या व्यक्तीवरती सरळ आरोप करत असतो आणि या निसर्गाच्या कोणत्याही तत्वाला न जाणता तो पूर्णपणे दुसऱ्यावरती आक्षेप घेत असतो. तर हे मुळात चुकीचं आहे. आणि चांगले विचार आणि वाईट विचार यामध्ये युद्ध हे सतत युद्धभूमीवरती चाललेलं आहे. डोळा हा कृष्ण असून हा डोळा पूर्णपणे जसंच्या तसं पाहून आपल्याला सांगत असतो की बाबांनो, अरे हा विनाशाचा मार्ग आहे आणि या विनाशाच्या मार्गावर तुम्ही जाऊ नका. परंतु आपण कोणतेही तत्व अंगीकारत नाही आणि पूर्णपणे तसंच्या तसं आपण चालत राहतो. कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या बोलण्यावरून, कोणाच्या इच्छेनुसार आपण त्याच्या त्याच्या पद्धतीने वागत असतो. कारण आपण स्वतःकडं कधी पाहत नाही आणि स्वतःचा कधी आपण ओळख करून घेत नाही. आलेल्या कोणत्याही तत्वाचा आपण अभ्यास करत नाही आणि विना अभ्यासानं आपण बोलत राहतो. त्यामुळे त्यामध्ये किती तथ्य असतं हे स्वतःनी स्वतःचं जाणीव करून ओळख करून घेणं अतिशय गरजेचं आहे आणि त्याकरताच हे अध्यात्म आहे. आणि अध्यात्म पूर्णपणे जाणल्याशिवाय कोणताही मनुष्य कधीही श्रेष्ठत्वाला जाऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये जे काही गुण आणि तत्व असतात ही पूर्णपणे निसर्गाशी संगत केल्याने आपल्याला ते मिळत असतं. कारण या धर्तीवरती जे काही वृक्ष आहेत ही संत आहेत आणि या संतांची सेवा हीच मानवसेवा म्हणजे खरी सेवा आहे मानवाची. आणि या निसर्गामध्ये जो सूर्य आणि चंद्र आहेत ही आपले डोळे आहेत आणि हे नारायण ह्या सृष्टीवरती हा प्रकाश म्हणजेच हा डोळा आहे आणि हा डोळा मिटला तर ही सृष्टी ही काळोख आहे, पूर्णपणे काळोख, गर्द असा अंधार आहे. ज्यावेळेस मनुष्याचा मृत्यू होतो आणि तो गर्द काळ्या अंधारामध्ये डुबून जातो, त्याच्याबरोबर बोलणारा किंवा त्याच्या अंतर्गत असणारा हा मन हे केवळ आपल्याला सांगत असते की तुझा मृत्यू झालेला आहे, तू या गर्द काळ्या अंधारात गुडलेला आहे, तू आता तरी जागा हो आणि शहाणा हो. पुन्हा आपला एक शरीर धारण करायला तो अग्रेसर होतो आणि कोणत्या तरी मातेच्या पिंडात परत प्रवेश करतो आणि नवीन जन्म घेऊन पुन्हा या धर्तीवरती येतो. हे सर्व अध्यात्माचा प्रवास आपल्याला कसा आहे याबद्दल आपण आता या पुढच्या अशा पूर्णपणे आपण याची ओळख करणार आहोत. अध्यात्म नेमकं काय आहे हे समजून घेण्यासाठी अनेक आपण आता एपिसोड या माध्यमातून असे करणार आहोत आणि याची पूर्ण ओळख आपल्याला कशी होईल आणि आपण कसे त्या सच मार्गापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सच मार्गाचा मार्ग हाच अध्यात्म मार्ग आहे आणि जोपर्यंत आपल्याला हा समजत नाही, सो हम, सो म्हणजे सत्याचा विजय आणि हम म्हणजे अहंकाराचा विजय, तर या दोघांच्या भांडणामध्ये आपण कसे गुंतलेलो आहोत आणि हे चाललेली घुसळण ही रात्रंदिवस चालू आहे आणि याच घुसळणीमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य बघता बघता संपच्या मार्गावर येते, तरीसुद्धा आपण आपल्याकडे कधीही वळून पाहत नाही.
दुसऱ्याच्या सांगण्यावर, दुसऱ्याच्या बोलण्यावरती आपण अतिशय सहजपणे विश्वास ठेवतो आणि आपण युद्धाला तयार होतो. आणि ह्या युद्धाला तयार करणारं आपलं मन हे सर्वपणे आपलं दुश्मन म्हणायला काय हरकत नाही, कारण आपलं शरीरच पूर्ण विनाशाच्या मार्गावर उभं राहतं आणि आपल्याला आपला खरा मार्ग न मिळाल्यामुळे आपण मोक्षत्व किंवा सृष्टीमध्ये आपलं ब्रह्मांड स्वरूपामध्ये विस्थापना होऊ शकत नाही. त्यामुळे आपण जे काय विचार करता किंवा ग्रहण करता हे पूर्णपणे सृष्टी आपल्याला देत असते आणि सृष्टीशी एकरूप जसं जसं होईल तसतसं या ब्रह्मांडात लपलेले जे काही रहस्य आहे हे रहस्य आपल्याला कळू लागते आणि या रहस्याचे जे काही गुण आहेत ते आपल्या तत्वामध्ये हळूहळू उतरू लागते आणि त्या कारणासाठीच आपल्याला हे अध्यात्म करायला पाहिजे आणि शिकलं पाहिजे. गुरुच्या सांगण्यानुसार गुरुने जे काही ज्ञान आपल्याला त्यातनं दिलेलं असतं हेच गुरुचं ज्ञान आपल्याला पुढे जाऊन इतरांनाही सांगायचं असतं, कारण गुरुने दिलेलं ज्ञान हे आपल्यासाठी नसून हे समाजाच्या कल्याणाकरता असते. जो मनुष्य आपल्यामध्येच ते दडवून ठेवतो तो गुरूंच्या त्या मुख्य कृपेला पात्र होत नाही आणि तो तसाच राहतो व कोणतेही तत्व ग्रहण न केल्यामुळे गुरुच्या परमपदाला तो कधीही पोचू शकत नाही. गुरुचे तत्त्वज्ञान हे पूर्णपणे जनाच्या विकासाकरता व जनाच्या विकासाला कसं आपलंसं करून आणि त्याला अध्यात्म मार्गातून कसं ज्ञान देता येईल हेच गुरुचं मुख्य ध्येय असते. आणि तसे तसे शिष्य गुरु हे घडवत असतात आणि त्याला ज्ञान ग्रहण म्हणजे बहाल करत असतात. आणि या समाजामध्ये या अशा गुरूंची पूर्णपणे गुरुची देवता ही आपल्या मातेपितेपासून सुरुवात होते. प्रथम गुरु आपले आईवडील असतात व नंतर जे गुरु आपल्याला प्राप्त होतात त्यांना सद्गुरू म्हणले जातं. आणि सद्गुरू आपल्याला जन्मापासून ते मृत्यूपर्यंत मार्ग दाखवत असतात आणि त्या मार्गावर चालणारा मनुष्य हा त्या सद्गुरू परमपदाला पोचल्याशिवाय राहत नाही आणि त्यांच्या त्या तत्वाला जाणून संपूर्ण जगाचे कल्याण केल्याशिवाय राहत नाही. असे हे गुरु आणि शिष्याची नातं अत्यंत प्रभावी आणि प्रेमळ नातं आहे. अनेक वर्षापासून अनेक युगापासून हे असंच्या असं चाललेलं आहे आणि याचे आपण अनेक उदाहरणं या धर्तीवरती बघत असतो. तरीसुद्धा आपण त्याच्याकडे चुकूनसुद्धा आपण आपल्याकडे कधीही वळवून पाहत नाही आणि आपल्या अंतर्मुखामध्ये गुरुचं कधी दर्शन घेत नाही. आपले गुरु हे आपल्या त्रिवेणी संगमावरती म्हणजे दोन भुवयाच्यामध्ये जे स्थान आहे त्या स्थानावरती आपले गुरु विराजमान आहेत आणि विराजमान गुरु आपल्याला सर्व मार्गदर्शन करत असतात आणि त्या मार्गदर्शनाने जर आपण चाललो तर आपलं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. हे मात्र या आध्यात्मिकमध्ये आल्यानंतरही समजतं, कारण गुरु आणि शिष्याचं नातं हे आई आणि मुलाचं असल्यासारखं आहे आणि किती वेळा जरी आपल्याकडनं चूक जरी झाली तरी आई आपल्याला समजवत असते, सांगत असते आणि पुन्हा आपल्याला चालवायला हात धरून आपल्याला चालवायला शिकवते. कारण आपण चालताना अनेक वेळा पडतो, उठतो, लागलेला असलं तरी आपण रडलो तरी आई आपले सांत्वन करून आपल्याला त्या मार्गस्थ हे जीवनामध्ये आपल्याला उभा राहायला शिकवत असते. त्याचप्रमाणे सद्गुरू आपल्याला नेहमी याच मार्गाचा अवलंब करून आपल्याला अतिशय योग्य पद्धतीने आपल्याला शिक्षा ग्रहण करायला शिक्षा देत असतात. परंतु आपली योग्यता किती आहे त्यानुसार आपण ती शिक्षा ग्रहण करत असतो आणि पुढे जाऊन आपला विकास करून घेत असतो. त्यामुळे मंडळींनो, मी आपल्याला इथून पुढच्या भागामध्ये या सर्व गोष्टी कशा पद्धतीने आहेत आणि आपलं अध्यात्म कसं कोड भाषेमध्ये या पुस्तकांमधून दडलेलं आहे, तर याचं सविस्तर वर्णन आपण या अध्यात्म माझं या सदरातून आपण करणार आहोत. तरी मंडळींनो, आपण एक माझा एक छोटा भाऊ समजून मला प्रतिसाद द्यावं आणि या माध्यमातून मला प्रतिसाद चांगला जर मिळाला तर मी पुढील सर्व आध्यात्मिक मार्गातली सर्व छोट्या मोठ्या सर्व गोष्टींचा उलगडा आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तरी आपला साथ आपले मला ज्या पद्धतीने मिळेल त्या पद्धतीने मी अत्यंत आध्यात्मिक जगतामध्ये कशा पद्धतीने आपल्याला कोड लँग्वेजमध्ये आध्यात्मिक जाणकारांनी कसं गुंतवून ठेवलेलं आहे आणि त्याची खरी ओळख मनुष्याला त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये न सांगता ते कशा कोड पद्धतीने ठेवण्यात आलेलं आहे याची संपूर्ण माहिती या अध्यात्माच्या खऱ्या ओळखीतून करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तरी मंडळींनो, आपण मला साथ दिली तरच या गोष्टी शक्य आहेत आणि त्यामुळे आपण या व्हिडिओला सबस्क्राईब करून अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करा, तरच आपण पुढील या मार्गाला आपण चांगले प्रतिसाद दिल्याने हा मार्ग अतिशय सुखकर आणि रुचकर होईल असा मला विश्वास आहे. कारण हा अध्यात्म मार्ग हा कसा आहे आणि कशा पद्धतीने गुंतवून ठेवण्यात आलेला आहे आणि आपल्याला खऱ्या ओळखीपासून कसं दडवून ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण बाल्यावासातून ज्यावेळेस आपली ओळख होते, ही आपल्याला कशी चुकीच्या पद्धतीने ओळख आपल्याला आपले हा आई वडील म्हणा, आपलं हे संपूर्ण सृष्टीमध्ये कशा पद्धतीने समाजाने मांडणी करून ठेवलेली आहे आणि या समाजाच्या मांडणीमुळं आपले किती नुकसान होत आहे यामुळे आणि समाज कोणत्या थराला जाऊन पोचलेला आहे. आज एकमेकावरती मंडळी म्हणजे जीव एकमेकाचा घेण्याच्या तत्वापर्यंत जाऊन पडलेले आहेत आणि हा समाज कसा सुसंस्कृतीत होऊन आणि चांगलं सुजलाम सुफलाम या धर्तीमध्ये कसं होईल, सर्व प्राणीमात्रांना कसं सुअवस्थेमध्ये आपल्याला आणता येईल. तर मंडळींनो, आपण आपल्या एक छोट्याशा मोबाईलमधून आपण हे कार्य पूर्ण कराल अशी आशा बाळगतो आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मन लावून बघितल्याबद्दल आपले शतशः धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर नक्की करा. धन्यवाद.